म्हणा.
राजा तू तुला एक बैल आणायला सांगितलं होतं कुठे गेला गडी?
आणलाय आणलाय माल घालवतोय. ए पोरा माल आण लवकर.
आणतो आणतो.
आणलास का?
आणला की.
मग कवा उजाडल्या येणार आहेस का? तिथे शिव्या खायला लागते त्या मालकाच्या. तुला काय आहे? जर अजून आण माहीत पाठदिशी ये लवकर पटापटा.
राजा चांगली पोरं आण जरा कामाची पोरं आण, कामाची.
अहो मा मामा कामाचीच पोरगा आहे ते, त्याला पुरी भेटणं झालं, लग्नाला आलंय. काय करायचं, पुरी भेटून झालं त्या कुठं ते पुरी बघितले होतंय दिवानं.
अरे पण अरे पण चांगली पाहिजे ना पोरं.
इथे गा आपल्या इथे गावात आणलंय का आम्हाला, पण इथे गावातल्या पुरी बघितले की होतंय ते दिवानं.
तसली नको.
आज बघू की आजच्या दिवस करू द्या, उद्या बघतो मग दुसरा आणतो.
हा चालतंय चालतंय राजा, मी मार्केटला जातोय.
बर बर जाऊन या मग तर मी वाईज उरकून घेतो.
हा काम चांगलं करा.
हा येऊ दे येऊ दे, पटपट पटपट. मालक गेलाय तर पटपट आवरू दे. आता आल्यावर तुला बी पगार नाही आणि मला बी पगार नाही. उद्या जायचं आहे बाजारावर, माहीत आहे ना? एक तर मगाशीच मालक म्हणते कुठनं पोरगं आणलंयस कामाला. तुला सकाळी सांगितलं मालक याच्या आधी आपले अं, निवांत काम करून घ्यायचं आणि बसायचं. तू बसलायस तिथं पुरी बघित गावात. एक इट तरी दिल्यास का? ते मालक ओराडते बोंबालते, म्हणते ते नवीन पोरगं आणलेस ते कुठं आहे कुठं, तोंड दाखवण्यात आले.
अरे तोंड म्हणजे हे बघ आले डोक्यात, तोंड म्हणजे काय? तिथं मगाच धन माल आणून दिला, ते मी नाही दिलं तर कुणी दिला मग?
अरे मग इथं कोण द्यायचं माल? नुसता देऊन का माल खायचा आहे हो इथं?
हा इथले घे ना आता इथले इथे.
आणि फोडायचं कोण इथं?
हा, फोडू लागतो की बोलवलंच तरी येईल.
हो तेव्हा फक्त माल द्यायला झालायस काम.
मग माल द्यायला नाही होतं कशाला? आता काय शाळा शिकून काम करतोय, तुझ्या आहे का?
हम्म हो मग ते शिकायला हे पाहिजे ना.
तुझं आपलं बरं आहे, फुगा मारला की झालं लगेच.
ह्याच्यातच पावर आहे. हे असलं खायचं आणि कनाना कनाना काम करायचं, नाही तर काय शाळा शिकून काय उपयोग नाही.
काय बाबा तुला काय असं मला तर गद्दा मजूर करण्यापेक्षा ते बरं.
गदा मजुरी आहे बाई, ही मेहनत आहे, ह्याच्यात तर पैसा आहे, हेच तुम्हाला माहीत. जायचं तिकडे मुंबईत हे करायचं, तिथनं ब- भिका हाक हाका आलं की इकडे यायचं गावाला आमच्यासारखं, मग आमच्याकडे यायचं, द्या की आम्हाला काम.
आहे का नाही? आणि आम्ही शाळा शिकतो कशाला? शाळा शिकून माहिती आहे आता कोतवाला होणार आहेस.
अरे कोतवाल नाही होणार इंजिनियर होणार आहे मोठा इंजिनियर.
हा, ते कळतंय दिसतंय. आता प- लगीन केलं का नाही बापानं की ते होईल इंजिनियर बी होशील आणि तू कोतवाल बी होशील, सगळंच राहील. हे शिक आपला की कुठं कामाला येईल, नाहीतर राहशील तसाच. कळलं? मग आता घ्या जांबा फोडा घ्या आणि द्या इकडं, नका खालीवर बघू. जर यातलं वाईच खा म्हणजे काना काना जांबा तरी फुटेल तुझ्या मालक येस तोवर.
अरे नको बाबा मला काय नको नको मला काय धर तुला देतो मग.
अरे नाही तर मालक आले मग तुला बी घरी घालवेल आणि मला बी घरी घालवेल.
अरे आहे मला नको हे तर.
मग फोड पटापटा.
आहे की.
तोंड फोड किती जर सांगतो तुला तोंड फोडून दे सरळ.
आता शिकवलंच तर कळलं.
हे हे तोंड तुला दिसेना झालं बे. ते असं धरून फोडायचं आला का नाही हा मग असं दे की काना काना नुसतं आपलं ते सकाळपासून माल आणलं की झालं.
हा. हा, ह्याला ल- लगा नसतं आलं ते परवडलं असतं तुझ्यावर.
मग सकाळपासून ते मालक कशा माझ्या मागं बोंबालते ती. मग ती
मालक मोबाईल तर म्हणजे नवीन आहे, मी काय काम केलं का पहिलं?
मग सांगायचं मला ना, मग आणलंच नसतं तुला, दुसरं पोरगं आणलं असतं मी. मला म्हणलंच रात्री येतो मला जांभा उचलाय. जरा गावात उंडगाईच कमी कर, म्हणजे असल्या कामाधंद्यात आहे ना ध्यान लागेल, कळल कसं काय करायचं शिकवायचं.
अरे ते वेळेसाठीच आलो इथं शिकायला, पण तू नीट सांगशील समजावून तेव्हा कळेल.
मग सकाळपासून लेका मालच कालवतोयस आणि मालच देतोय, जांबा तरी फोडून द्यायचा ना बाई मी म्हणलं मालकाच्या हाताखाली जांबा फोडून देतात असेल, तो आपला फोडून घेतोय एकटा सकाळपासून.
अरे हो देतो ना अरे मी कधी केलंय का?
हो की, मग त्यांना इचरायचं मी नव्हतो तर मग त्यांना कशाला लाजायचं का ते नवीन आहे तर?
आता मला वाटलं तो बी कामगार आहे, मला काय माहित तुझा मालक आहे ते.
आपल्या गा गावातली पोर आहेत ना अशी होऊन टाकतात म्हणून मालक कामाला ठेवीना झालाय. आणि तू तुला आणला तरी बी तू तू बी तसाच. मला वाटलं तू बी वाईट करू लागशील काय.
अरे मग करू लागत नाही का? सकाळ धरणं एवढं वाढलं पाटे पा माल कोणी बनवून दिला?
अरे हो की मान्य आहे की माल बनवून दिलास, पण इथं त्याच्याबरोबर जांबा तर फोडू लागायचा ना त्याला.
अरे ते मग मी फोडला, पण ते मग मला काय माहित तुझा मालक आहे ते.
मग
चांगलं हे करू तुझं नाही
हो काय करतोय फोड लवकर पाटापाटा.
अरे बोलण्यापेक्षा नुसतं आलं तर बरं झालं.
माल साईडचा काढायचा ते बी नाही, काय ते मालक बोंबालणार नाही तर का पूजा करेल माझी? हा
नुसतं आलं तर बरं झालं.
तुला नसता आणला की रे कामा, पण म्हणलं जाऊ दे मित्र आहे आपलाच, आत्ताच आलंय कुठनं, आपलं घरात बसल्यापेक्षा म्हणलं आपलं नेवावं कामाला.
नीट शिकवतोस का? संध्याकाळी एक फुगा देतो तुला.
अरे फुगा काय तुझं आता खायचं वांद झालंय.
तुला काय करायचंय ते?
आता तूच माझ्याकडे कामाला आला आणि तू मला फुगा पाहणार मी तुला संध्याकाळी नेतो की.
मी शिकाय आलोय अरे जेव्हा सुट्टी कधी करायची?
करायचं करायचं. आईला, आता माझा कामगार गेला.
का रे?
हे बघ की कोण आलंय.
आई गाठली ह्या तुमची आता गावात काय माझं न्यूजच संध्याकाळी.
संध्याकाळी म्हणजे काय?
तुझं काय खात्या काय एका थापीतच उलटा करीन इथं खाली गप बस.
बरं थांब मी आलो जरा जाऊन येतो मालकानं अरे
काम धंदा करायचा सोडला आणि जाऊन येऊन हे करतो.
अगं ह्या बघ इथे पण आहे हा.
गावातली उंडकी पोरं काम करायला लागले आज दिवस कुठं उजाडला
त्यासारखं बोंबलत फिरत नाही बायाला गेलं का त्या बापाला लागली नुसती पोराचं काही लागलो पण
हम्म, तू बघायला येतोस का का काम करते का नाही ती? आलाय मोठा शहाणा.
मग तुलाही मोठ्याच माहित आहे हम्म.
मी लय काम करते तुझ्यासारखी नाही नुसतं इकडे तिकडे पोरींना बघत बोंबलत हिंडायचं
हम्म. लई शाण्याच माहित आहे जा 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 काम बघ आपलं जा.
हाय तुझ्यासारखी आहे व्हय. निघ राजा कवापासून बालमजूर कामाला ठेवायला लागलास?
अरे कुठनं वाटतो बालमजूर तुला अरे आता पोरगी भेटून झाल्या म्हणून आता लग्न केले दोन गावात दोन पोरं घेऊन फिरल.
तो बघ की. होय.
मग
ते तर आहेच म्हणा.
असं बी तुला बी माहीतच आहे गावातल्या पुरी बघून बघून भेंडाळला आहे.
जाऊ दे चल.
तुम्ही थांब ना दोन मिनिटं. आमच्या सुद्धा घराचं काम बाकी राहिलंय. प्लास्टर करायचं तर तुम्ही करणार का?
हा हा मी करतो मी करतो मी शिकवलं याला
हा हो करल म्हणजे लवकर तुझं घर तयार होईल.
याला काय
अगं करेल की ते म्हणतायत ना.
हम्म, करल तुला माहिती आहे का काय त्याच्याबद्दल? काय तू तो हे बरा म्हणायचा काही सांगताय मी करतो.
म्हटले मी पॅन्ट कुठे शिवली कुठल्या टेलरकडे?
का? तुम्हाला कशाला हवे पॅन्ट?
मला बी शिवायची होती टेलरकडे जाऊन.
कशाला शिवायचे? तुम्ही भगवे कपडे घाला आणि संन्यास घ्या तुमच्या ज्यांना काय व्हायचं तुमच्या तुमच्या गावात उपयोगच नाही काय.
अरे मला
जाऊ दे चल चल.
तुला पाटलाची पोरगी पाठवायची आहे.
अरे काढा काय दोन मिनिटात काढ दोन मिनिटात पण आपल्याला तसलं करायचं नाही.
तवाच तवाच ते भाऊ दिना झाल्या ब कधी बघ बघितलं का गावात बोलताना तरी ती भडाभडा पोरगी करीत होती कुणाची होती?
काय नाही अरे कोणती डुचके होय?
हो.
ती काटकी ना?
हा.
अरे ती आपल्या पक्क्याची.
काय म्हणते मग आज संध्याकाळी पक्क्याला घेऊन येशील का?
पक्क्या कसली तुझ्या आईला कळलं तर उराव बसेल तुझ्या.
अरे का तिची आई काय खात्या होय? पक्क्याला दोन फुगं पाडले पक्क्या ओके आहे पक्क्या आपल्या बाजूने आणि आहेच बाबण्या बाबण्याला बोलवतोच मग संध्याकाळी.
अरे बमण्याला कशाला मी येतो की.
नको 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 तू नको येऊस बाबण्या आपल्या कामाच आहे तू आला तर आणि कुठं जुळेल ते बी जुळायचं बंद होईल.
राहू दे मग. जा मग
बरं आता मग चला आता डेपू टाकूया मग जेवाय सुट्टी करू घ्या ते रे घे चल घे तिकडे चल.
सरा.
काय रे वेद्या शाळेत बीत गेलेस का नाहीस?
नाही नव्हतं गेलो.
अरे का रे?
काय रे?
हे गुरुजी लय मारते शाळेत.
अरे कोण गुरुजी मला सांग नाव काय तिचं?
तुला काय सांगू तुला सांगेल.
अरे कोण आहे तो?
हा?
एवढा मोठा जागीदार आहे का?
काय रे बघतीस?
अरे बघत होतो एवढे जोरात लाथ मारायची काय गरज होती?
लात मारायची म्हणजे?
बघू.
कशाला लहान पोराला लात मारलीस?
अरे लात मारण्याचं काय करू मग? एवढं आता मोठी पोरं पोरं बा झाली झाली ही बारकी पण.
ते बघ ती तुझी लाळ सांगत्या.
सांडू आता काय? त्याची बघ तिकडं बघ.
अरे कुठे सांगते बाय एवढं दिसतंय का तरी? अरे काय क बस.
काय दिसते का? हम्म.
ते बघ ह्याची तर बघ. ह्यो नाही नाही म्हणतोय आणि ह्यो स्वतः बघ कसा करतोय आणि आपल्यावर नाव घेतोय.
तिच्या आईला तुझ्या. हा?
माझ्या नाव काय? ते बघ तू बघतोय
बघ बघ बघ.
मी कुठे बघतोय बघितलंय का तरी इकडं?
सगळीकडे. हा मग इकडून तिकडून जाताना काय बघतोय?
हे.
काय नाही ग बस. ह्योच लय हुशार आहे.
हम्म गप बस. तो हुशार आहे असू दे की मग.
असू दे काय नाही माझं तसं काय नाही.
तो तर आहे चाटतोय बघ कसा असा खाल्लं बसणं आणि हसतोयस. एवढा आहेस बघतोयस ते वाकून वाकून.
पोरांनो पुरी इकडे कुठे गेले रे?
त्या गेल्या तिकडे वरती.
हा?
वरती गेल्या.
त्या पाटलाच्या पोरगीचा नंबर भेटेल
तुझ्या बापाला कळालं का नाही? तुझ्या अशा तऱ्हेने अशा चेचल.
हे काय ते आता झालं म्हातारा.
कळेल तुला ते थोड्या दिवस.
आता काय तिची असणार गेलं ते आता पुढचं जात पडलं.
महिना महिनाभर आंघोळ करतोस का? मग तुला पाटलाची पोरगी पाहिजे.
अरे रोज नदी अंगो करतो जेवाय गेले तुमच्यासारखं आहे होय.
हम्म. काम सोडून आलेस ते बघ आता तिला बघायला.
आज जेवाय निघाली मी घरी मग तिच्या मागणं फिराई येऊन काय होय
होय. हो.
अरे जेवा इकडं कुठे?
मग फि- असे फिरत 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 जेवाय जायचं मग तसंच कामावर जायचं मग तुमच्यावर काय होय इथं बसायचं आणि याची त्याची मापं काढायला अरे असंच आपलं म्हणलं तर बघूया फिरून वरती काय आहे.
होय. मग इकडे कशाला चाललायस वरती? फिरून हा.
हा लाईट वर लागलाच वाटतं तू पण.
वर कुठे जेवण भेटतं?
मग असंच आहे होय. तुमच्यासारखं नाही चला.
हो चला चला जा तुम्ही.